हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आता वाजलेले आहेत 6:45. आज आहे महाशिवरात्र. तर चला, मी आज बनवणार आहे, रताळा शिजवणार आहे आज उपास असल्यामुळे. तर हे बघा, मी रताळे घेतलेले आहेत अर्धा किलो. तर हे बघा, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. उकळून घ्यायचे आहेत त्यांना, गॅसवरती ठेवते. हे बघा. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आज महाशिवरात्र असल्यामुळे सगळे हेच पदार्थ खातात. थोडासाच टाकायचा आहे. धुवून बिवून मी घेतलेले होते अगोदरच. सकाळचा टाईम नसतो, सर्व सकाळचे टिफिन वगैरे बनवायचे असते. चला तर मग आपले काटकाना झालेले आहेत. मग बघा, मस्तपैकी अशी बघा उकळी आलेली आहे. उकळी आलेली आहे बघा. शिजलेली पण आहेत चांगली मस्तपैकी. आता आपल्याला बघायचे आहेत कसे शिजले ते. शिजलेत, जास्त शिजवायचे नसतात हे, जास्त शिजून जातात, मग खायला मजा येत नाही. तर चला, आता आपल्याला ते हे करायचे आहेत, बंद करायचं आहे आणि मस्तपैकी असं आपल्याला काढून घ्यायचे. तर चला, हे बघा, आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर चला, आता आपण त्यांना काढून घेऊया एका चाळणीमध्ये. एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. तर चला, सर्व झोपलेले आहे सकाळ असल्यामुळे. तर हे बघा, बघा, मी आता पकडेने पकडत आहे. चला, आता आपल्याला चालणीमध्ये काढून घेते. ही चाळण ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये काढून घेतलेले आहे. जास्त काय शिजवलेली नाही. हे बघा, मस्तपैकी असे. तुम्ही पण या खायला. जास्त शिजवलेली नाही, जास्त शिजली तर मग चांगले लागत नाही, म्हणून मी जरा मीडियमच शिजवलेले आहेत. सकाळचा मूड कसा आहे दाखवते तुम्हाला. बाहेरचं वातावरण आहे.
हॅलो, नमस्कार. हॅपी महाशिवरात्र. कसे आहात सर्व? चला, आज महाशिवरात्र असल्यामुळे उपवास आहे. आज बायकोने रताळी शिजवलेली आहेत उपवासाची. हॅपी महाशिवरात्र. बघा उपवासाची रताळी कशी असतात ते. बघा कशी रताळी शिजवली आहेत मस्तपैकी बायकोने आज. आज निरंकार उपवास आहे महाशिवरात्रीचा. तुम्ही पण बनवा उपवासाला रताळी तुमच्या घरी. व्हिडिओ माझा आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चला तर आता आम्ही चाललेलो आहे कामावरती. 8 वाजलेले आहेत. तरी बघा, ही सर्व धावपळ आहे सकाळी 6 वाजल्यापासून. तर हे बघा, आता झालेले आहे. दोघांच्या टिफिन भरलेली आहे. मुलग्याला सुट्टी आहे, तर त्याचा हे जेवण ठेवलेलं आहे मी आता.
अरे, टिफिन दाखवू नको.
तर चला मग, आता माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर पहिले लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. आणि आज महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय सद्गुरू.